श्रीराम समर्थ जयाचा जनी नामार्थ झाला जयाने सदा वासना मात केला जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन तीन फेब्रुवारी नाम घेतल्याने आपले अवगुण कळून येतील जगातली अनेक साधने जरी पाहिली तरी त्या सर्व साधनांची पहिली पायरी ही की मनुष्याला त्याचे अवगुण दिसू लागणे जसजसे साधन वाढत जाईल तसतसे आपल्यातले अवगुण प्रखर रूपाने दिसू लागतात आणि त्या अवगुणांचा पुढे डोंगरच वाटू लागतो हे परमेश्वरा इतक्या अवगुणांनी मी भरलेला असताना तुझे दर्शन व्हावे अशी मी कशी अपेक्षा करू एवढ्या पर्वतप्राय अवगुणांच्या राशीतून मला तुझे दर्शन होईल हे कालत्र इतरी शक्य आहे का असे वाटू लागते साधन करण्यापूर्वी रागीत माणूस कधी त्या रागाची खंत बाळगीत नाही किंबहुना तो अवगुण आहे हे मुळी त्याला पटतच नाही तो म्हणतो व्यवहारात असा दरारा पाहिजेच त्याशिवाय कसे चालेल एक साधक मला म्हणाला की अलीकडे मला फार राग येऊ लागला आहे वास्तविक तो राग आत्ताच येऊ लागला असे नसून पूर्वीपासूनच त्याच्याजवळ होता परंतु साधन करू लागल्यापासून त्याला जाणीव होऊ लागली आहे किंवा क्रोध वाईट हे आता त्याला कळू लागले आहे इतकेच एक लग्नाचा मुलगा होता त्याने बऱ्याच मुली पाहिल्या पण एकही त्याच्या मनास येईना त्याच्या आईवडील कंटाळून त्याला म्हणाले तुला मुलगी पसंत पडू दे मग आम्ही पुढचे काय ते ठरवू का ते काही मुलगी पाहायला बरोबर जात नसत त्या मुलाची मोठी बहीण होती तीच त्याच्याबरोबर जात असे एका ठिकाणाहून मुलगी पाहून आल्यावर मोठ्या बहिणीने त्याला विचारले कशी वाटली रे तुला त्यावर तो म्हणाला नाही बोवा आपल्याला पसंत मोठी बहीण चाणाक्ष होती तिने फक्त त्याच्या तोंडासमोर आरसा धरला आणि विचारले या प्रतिबिंबापुढे कशी काय वाटते तेव्हा स्वतःचे आणि मुलीचे रूप त्याच्या ध्यानी आले आणि तो म्हणाला पुष्कळ बरी आहे सारांश जिथपर्यंत आपल्याला स्वतःचे खरे दर्शन होऊ शकत नाही तितपर्यंत दुसऱ्यांचेच अवगुण आपल्याला दिसतात आपल्याला दुसऱ्यांचे जे काही अवगुण दिसतात त्यांचे बीज आपल्यातच आहे हे माणसाने ठाम ओळखले पाहिजे तेव्हा दुसऱ्यांचे अवगुण पाहण्याची वृत्ती आपण प्रथम टाकून दिली पाहिजे दुसऱ्यांचे अवगुण पाहणे हा साधा नेहमीचा व्यवहार आहे तो परमार्थ नव्हे खरा परमार्थी जो असतो तो सतत आत्मपरीक्षा करीत असतो त्याला दुसऱ्यांचे अवगुण दिसतच नाही त्याला आपल्याच अवगुणांचे इतके दर्शन होते की त्या मानाने इतर सर्वजण त्याला परमेश्वर स्वरूपच भासतात आणि हाच खरा परमार्थ आजचे बोधवचन आत्मपरीक्षा करून स्वतमधील अवगुणांच्या बीजाचे उच्चाटन करणे हे एक मोठे साधन आहे आणि हे साधण्यास नामस्मरणासारखे दुसरे साधन नाही जानकीजीवनस्मरण जय जय राम राम समर्थ